नमस्कार, मी पीरगोंदा पाटील. भूमी परीक्षण आणि माती परीक्षणासाठी आमच्याच घराजवळ आमचेच घर बांधण्यासाठी काढलेलं आहे. त्यासाठी आम्ही ते खोदकाम केल्यानंतर किंवा वरती हे खडकाळ आणि ता खडकाळ जमीन आहे, तांबूस आणि पांढरी पांढऱ्या कलरचा खडक आहे. स्पर्श स्पर्श सौख्यमय आणि चांगला चांगला वाटतो. भूमी परीक्षणामध्ये लाल मुरमाड खडकाळ जमीन आहे आणि ती पारंपरिक जमीन असल्याकारणाने ती अशी शेतजमीन असल्याकारणाने खूप चांगली आहे आणि खडकाळ भागात आम्ही घर बांधण्यासाठी घेतलेलं आहे. त्या ठिकाणी भूमीचा गंध जो आहे तो सौ सर्वसाधारण सुमधुर आहे वाटतो आणि स्पर्श सौख्यमय आणि चांगला आहे. हा मधुर रस त्याचा बघतापैकी मधुर आणि गोड असा आहे आणि प्लव त्याचा दक्षिणेकडून उत्तरेकडे जात आहे आणि सर्व काही व्यवस्थित वाटतं. पाण्याचा रस हा पाणी ह्या एरियातील संपूर्ण गोड आणि पिण्यालायक आहे. त्यामुळे हे भूमी परीक्षणासाठी शल्य चिकित्सासाठी तर पाहतापैकी हे पारंपरिक आणि म्हणजे पारंपरिक जमीन शेतजमीन असल्याकारणाने आणि खडकाळ आणि पडीक जमीन असल्याकारणाने त्या ठिकाणी शैल्याचा प्रश्न राहत नाही. तरी पण आम्ही खोदून पाहण्याचा प्रयत्न केला तर इतके खडकाळ आहे की पहिले दोन एक दोन फुटापर्यंतच खोदू शकतो, त्यानंतर खाली इतका कठीण खडक आहे, त्यामुळे तिथं शैल्याचा प्रश्न येणारच नाही असं सिद्ध होतं. त्याप्रमाणे आम्ही हे शे शे भूमी परीक्षण, शल्य आणि भूमिगंध, स्पर्श आणि रसप्लव याचा सगळा अभ्यास करून त्याचा व्हिडिओ आपल्याकडे पाठवित आहे. धन्यवाद. श्री राम समर्थ.